अंगात स्टारचा शर्ट, कमरेला लावलेली बंदूक, धनंजय मुंडे पंकजा मुंडेंसोबत फोटो असलेला हा पोरगा नेमका कोण? बीडच्या मसाजोगमध्ये घडलेल्या सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनानं maharashtra हादरून निघाला आहे. या घटनेमुळे बीडमधील कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजलेले असल्याचं दिसून येतंय. भाजप आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडून या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडेंचे निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड यांना लक्ष्य केलं जात आहे. अवादा वाईन मिलच्या खंडणीच्या प्रकरणात मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराडांवर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. यावरून मंत्री असलेल्या धनंजय मुंडेंवर सरकारमधील आमदारांसह विरोधी पक्ष त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवा अशी मागणी करत होता, पण आता त्यांना पालकमंत्रीपदापासून देखील दूर ठेवा असा सूर दिसत आहे. अशातच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी बीडच्या कायदा सुव्यवस्थेवरून काही सवाल उपस्थित केले आहेत. दमानिया आपल्या ट्विटमध्ये म्हणतात की बीडमध्ये पिस्तुलांची थैमान, बाराशे बावीस शस्त्र परवानाधारक, इतक्या प्रचंड प्रमाणात शस्त्र परवाने का देण्यात आले? परभणीत बत्तीस तर अमरावती ग्रामीणमध्ये दोनशे त्रेचाळीस शस्त्र परवाने आहेत. मग बीडमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर शस्त्र परवाने कुणाच्या वरदहस्ताने आहेत? बाराशे बावीस अधिकृत शस्त्र परवाने तर अनधिकृत किती असतील? वाल्मिक कराड यांच्या नावावर लायसन्स आहे, पण त्यांच्याच गटातले कैलास फड व निखिल फड या दोघांकडे कोणतंही लायसन्स नाही. मी एस पी नवनीत कावंत यांना मेसेज पाठवला आहे की त्यांना तत्काळ अटक करावी आणि या कराड गँगला पहिला दणका द्यावा, या सगळ्या परवान्यांची तत्काळ चौकशी लावा अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे. तसेच दमानिया यांच्या व्यतिरिक्त भाजपचे आमदार सुरेश धस यांनी देखील काही गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. धस नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
आणि पिस्तुलाच्या लायसनीला शिफारशी कोणाच्या आहेत? अरे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी गाड्या पुजताना वर गोळ्या हाणतात तुम्ही, आणि बापाचं लायसन आणि पोरगा पिस्तूल लावतोय. काय चाललंय या बीड जिल्ह्यामध्ये? हा, आणि हे लायसन कोणी दिले त्यांना? ते रद्द करावेत. आणि त्यांच्या माधव जाधवचा काय दोष होता? माधव जाधवच्या क्लिपा बघितल्या नाही का तुम्ही? नमिता मुंदडांचं मतदान कशामुळे कमी झालं? माधव जाधवला रटून हाणलंय आणि गोळ्या ते पोलिसांना काय भाषेत बोलतोय ते बारका पोरगा? मीडियाला दिसत नाही तुम्हाला? तुम्हाला म्हणता येत नाही याच्यावरती? ती क्लिप परत परत दाखवा ना, maharashtra ला दाखवा, जगाला दाखवा. त्या माधव जाधवचे असं वरून तो पोरगा असं बोलतोय कोणाला? पोलिसाला. अरे आम्ही आता चोपन्न वर्षाचे झालो बाबा, पंचावन्न वर्षाचं होतो, आजपर्यंत पोलिसांना चुटक्या वाजून आणि फिटक्या वाजून आमची बोलण्याची हिंमत नाही झाली. हा, काय नाव आहे ते पोरगा, फड नावाचा काहीतरी, मग तुम्हाला मीडियाला दिसत नाही का? सगळं गोड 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 दिसतंय का?
नेमका हा बंदूक बाळगणारा पोराचं नाव काय आहे? निखिल फड. तसेच अजून एक व्हिडिओ हवेत गोळा मारणाऱ्या माणसाचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला आहे. कैलास फड आणि निखिल फड हे बापलेक आहेत असल्याचं निखिल फडच्या काही इंस्टाग्राम पोस्टमधून समजतंय. निखिल फडच्या इंस्टाग्रामवर आपण पाहिलं तर काही फोटोंमध्ये आपल्याला बंदूक कमरेला लावलेली असल्याचं दिसून येतंय. याच निखिल फडचा अजून एक विधानसभा मतदानाच्या दिवशीचा व्हिडिओ व्हायरल होतोय. यात यात शरद पवारांचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांच्या कार्यकर्त्याला मारहाण करतानाचा एक व्हिडिओ आहे. यामध्ये निखिल तिथे उपस्थित होता आणि पोलिसांसह विरोधकांना अरेरावी करत होता. या निखिल फडच्या अकाउंटवर पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांच्यासोबतचे त्याचे फोटो व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे कैलास फड, निखिल फडकडे खरंच सरकारमान्य बंदूक धारण परवाना आहे का, की फक्त दहशत माजवण्यासाठी बंदूक बाळगतात, हा प्रश्न देखील उपस्थित होतो. दरम्यान स्वतःच्या परवानाधारक रिव्हॉल्व्हरमधून हवेत गोळीबार केल्याप्रकरणी जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार परळी शहर पोलिसांनी कैलास फड यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पण संतोष देशमुख खून प्रकरण असो किंवा सुरेश धस यांनी बीडमधील कायदा सुव्यवस्थेचे उपस्थित केलेले प्रश्न, यामुळे परळीत नक्कीच कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजलेत हेच दिसून येतं. दरम्यान परवानाधारक शस्त्रधारकांनी जिल्हाधिकाऱ्यांनी घालून दिलेल्या अटी व नियमांचा भंग करू नये, असे केल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे. ब्युरो.